जय भीम. भीमा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आहे, नमलो तुलाच नाही तर जन्म ही व्यर्थ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची जबाबदारी या देशातील केवळ दलित आणि मागासवर्गीय प्रवर्गाची नाही, तर या देशातील तमाम ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला, कामगार, इथला तमाम इतर जातीय धर्मीय सर्व घटक आणि मुख्य म्हणजे या देशातील नद्या, नाले, पशु, पक्षी या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. त्याचं कारण असं की या सगळ्यांचे मूलभूत अधिकारांचं संरक्षण आणि संवर्धन करणारे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कठीण अशा परिश्रमातून या देशाला बहाल केलंय. हो, 26 नोव्हेंबर आज संविधान दिन, अर्थात भारतीय विधी दिन. आणि त्यातही विशेष म्हणजे आजचा संविधान दिन म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान दिनाच्या समस्त भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. ब्रिटिश राजवटीच्या जुलुमाला कंटाळलेल्या भारतात स्वातंत्र्याची पहिली ठिणगी पडली ती 1857 साली आणि तो वणवा भडकत भडकत 1947ला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. या देशानं पहिली स्वातंत्र्याची पहाट पाहिली. अनेक परकीयांच्या आक्रमणानंतर या देशाने स्वातंत्र्याचा सूर्य पाहिला होता. 15 ऑगस्ट 1947 नंतर या देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी एका आदर्श राज्यघटनेची गरज भासू लागली. आणि जेव्हा जेव्हा घटनेचा, संविधानाचा विचार किंवा त्याच्या निर्मितीचा विचार जेव्हा आपल्या डोळ्यापुढे येतो, आपल्या मनात आणि हृदयात नाव येतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. या देशातील प्रत्येक नागरिकाला, समाजाच्या सगळ्यात शेवटच्या घटकाला देखील धर्म, जात, पंथ, भाषा, लिंग या कक्षा ओलांडून समानतेच्या संधी आणि न्याय देणारी ही घटना आपल्या देशात, या जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या देशात महत्त्वाची का मानली जाते, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ निरंतर पहा.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha.
एखाद्या बाळाला आई वडिलांनी जन्म द्यावं, त्याची आयुष्यभर काळजी घ्यावं, पण त्याच्याही पलीकडे मला वाटतं की आई वडिलांपेक्षा अधिक त्या व्यक्तीची काळजी कोणी घेत असेल तर ते संविधान घेतं. म्हणजे मुलाच्या जन्माला येण्याआधीपासून, मग ती प्रेग्नन्सी लीव्ह असेल किंवा मुलाच्या जन्माचा अधिकार असेल किंवा त्याचं शिक्षण, आरोग्य, रोजगार, त्याची घराची स्वप्न, निवृत्तीनंतरचे लाभ, ज्येष्ठ नागरिक म्हणून त्याचे जगण्याचे कायदे, या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे जन्माच्या दाखल्यापासून ते मृत्यूच्या दाखल्यापर्यंत सगळीकडे तुम्हाला हे संविधान तुम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य देतं, तुमच्या अधिकारांचं, हक्काचं संरक्षण करतं. 300 सदस्यांची संविधान समिती असणाऱ्या या संविधान निर्मितीमध्ये अनेकांचे हात आहेत, परंतु सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कारण वार्धक्याकडे झुकताना, अनेक आजारांनी ग्रस्त असताना, दुसरीकडे बुद्ध आणि धम्म याचा पाया रचताना, कामगार मंत्री म्हणून या देशाचा कारभार पाहतानाही वेळ काढून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाची निर्मिती केली आणि या देशातील प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिप्रतिष्ठेसोबत मूलभूत अधिकारही दिले. 8 प्रकरणं, 397 अनुच्छेद, 12 वेळापत्रक आणि 470 कलमांचं हे संविधान या देशातील प्रत्येक व्यक्तीला धर्म, उपासना यांचं स्वातंत्र्य देतं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य देत आहे. पण दुर्दैवानं या देशात असा अज्ञानी गैरसमज पसरवला जातोय की संविधान हे केवळ विशिष्ट वर्गाच्या उत्कर्षासाठी लिहिलेलं एक पुस्तक आहे. या सगळ्या संविधानाचं सार आहे त्या संविधानाची उद्देशिका, सरनामा किंवा प्रास्ताविका. याच्यामध्ये ही प्रास्ताविका जेव्हा लिहिण्याची वेळ आली तेव्हा त्याचा प्रारंभ करण्यासाठी अनेक चर्चा झाल्या. मालवीय यांनी सांगितलं की ओम या शब्दाने आपण प्रस्ताविकाची सुरुवात करूया, तर HV Kamat म्हणाले की ईश्वराला प्रमाण मानून या प्रस्ताविकेची आपण सुरुवात करूया. तर दुसरीकडे मौलाना हसरत सहानी यांच्या मते खुदा को हाजिर नाजिर जानकर इसकी शुरुआत की जाए असा त्यांचा आग्रह होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कोणत्याही म्हणजे धर्मनिरपेक्षता आणि व्यक्तिप्रतिष्ठा, सार्वभौमत्व या मूल्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही भारताचे लोक, कारण ही घटना भारताच्या लोकांसाठी होती, लोकांच्या हितासाठी होती, लोकशाहीसाठी होती, म्हणून आम्ही भारताचे लोक म्हणत सुरुवात केली. ते एका वाक्यात स्वतः म्हणजे लोकांनी लिहिलेली घटना लोकांनाच अर्पित करण्याचं कौशल्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साधलं. त्या काळी अनेक देशांची राज्यघटना लिहिली होती ती सर आयव्हर जेनिंग यांनी. भारताच्या राज्यघटना लिखाणाचा जेव्हा मुद्दा पुढे आला तेव्हा स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी BN राव यांना जेनिंग यांची भेट घेण्यासाठी पाठवलं, तेव्हा त्यांनी जे उत्तर दिलं ते या देशाला अंतर्मुख करणारं आहे. म्हणजे जेनिंग सारख्या जगविख्यात व्यक्तीने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिफारस केली होती.
पण गांधी आंबेडकर वादामुळे संतप्त आणि संकुचित झालेल्या पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनंती करणं टाळलं. त्यांनी पुन्हा जेनिंग यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा जेनिंग म्हणाले की तुमच्या देशातील बॅरिस्टर जयकर, बॅरिस्टर सप्रू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर नकार दिला तर मी तुमच्या या देशाची राज्यघटना लिहीन. त्यानंतर बॅरिस्टर जयकर आणि बॅरिस्टर सप्रू यांनी वैयक्तिक कारणं देत पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची विनंती अमान्य केली. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही संधी हवीच होती, कारण त्यांचं आपल्या देशावर नितांत प्रेम होतं, ते खरे राष्ट्रभक्त होते. आज जी संविधानाची प्रस्ताविका इतकी सुंदर आणि नक्षीदार दिसते त्याचं श्रेय जातं प्रेम बिहारी नारायण राय जादा यांना. त्या काळचे देशातील सगळ्यात सुप्रसिद्ध आणि निष्णात सुलेखनकार सोबत अनेक कलावंतांचे या संविधानाच्या सुंदरतेसाठी, सुबकतेसाठी हात लागले आहेत. या संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानवहिताचा विचार प्रत्येक ओळीतून डोकावतो. म्हणजे तथागत गौतम बुद्धाची स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व ही तत्व अंतर्भाव होतात, तर स्वराज्य सूर्य छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ देखील यामध्ये अंतर्भूत झालेलं दिसतं. ब्रिटन, अमेरिका यातील कायदे त्यांनी यात समाविष्ट केलेलेही आपल्याला आढळतात. अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यक्तीचं हित आणि व्यक्तिप्रतिष्ठा केंद्रस्थानी ठेवून त्यांना समान हक्क, समान न्याय, समान दर्जा, समान संधी ही मूल्य प्रदान केली आहेत. त्यामुळे आज देशातील सर्वात शेवटी असणारा व्यक्ती देखील साता समुद्रापलीकडे जाऊ शकतो, अंतराळात जाऊ शकतो. एवढंच नाही तर चहा विक्री करणारा या देशाच्या सर्वोच्च पदी विराजमान होऊ शकतोय. लोकशाहीच्या माध्यमातून वंशवाद नाकारून या देशाचा राजा किंवा आपला लोकप्रतिनिधी हा राजा राणीच्या पोटातून जन्माला न येता मतदारांनी केलेल्या मतदानाच्या पेटीतून जन्माला यावं, ही भूमिका आज संविधान जे आहे हे अगदी सक्षमपणे निभावण्याचा प्रयत्न करते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान अर्पण करताना, संविधान सभेत भाषण करताना हा स्पष्ट उल्लेख केला होता की हे संविधान मी या देशाला किंवा ह्या जनतेला अर्पण करतोय, पण भविष्यात या संविधानाची अंमलबजावणी करणारा घटक जर हा अपात्र असेल, निष्क्रिय असेल तर संविधानाला दोष देऊ नका, तर हे संविधान असफल ठरू शकतं. पण या संविधानाची अंमलबजावणी करणारा घटक जर प्रामाणिक असेल, विवेकवादी असेल आणि लोकहितासाठी झटणारा असेल तर हे संविधान निश्चितच चांगलं आणि लोकांच्या हितासाठी कामात येईल, असाही आशावाद त्यांनी या सभेत व्यक्त केला होता. आज लागू केलेले नियम कालांतराने पुढच्या पिढीला लागू होतीलच असं नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाणून होते. म्हणून त्यांनी छोट्या मोठ्या बारीक सारीक दुरुस्ती करण्यासाठी वाव ठेवला आहे आणि आजवर 100 पेक्षा अधिक दुरुस्त्याही झालेल्या आहेत. पण त्यातील स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या मुख्य ढाच्याला कोणताही धक्का न लागता ह्या दुरुस्त्या होणं अपेक्षित आहेत. म्हणूनच 75 वर्षानंतरही हे संविधान इथल्या प्रत्येक नागरिकाचं, इथल्या जीवजंतूच्या न्यायिक आणि मूलभूत हक्कांचं रक्षण करतंय. तुमच्या पायात एक वेळ चप्पल नसेल तरी चालेल, पण तुमच्या हातात पुस्तक असायला हवं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार सांगितलंय. म्हणूनच या देशातील प्रत्येक घटक हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आला आणि उत्कर्षामध्ये आज राहत आहे. DSc सारखी पदवी आजही 100 वर्ष ओलांडूनही या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांव्यतिरिक्त कुणीही संपादन करू शकलं नाही. कोलंबिया विद्यापीठ असेल किंवा लंडनचं स्कूल ऑफ इकॉनॉमी, या जगातील सगळ्यात हुशार विद्यार्थी, the symbol of the knowledge म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकीकडे गौरव होताना या देशात मात्र त्यांना केवळ दलितांचा उद्धारक इतक्या छोट्या चौकटीमध्ये अडकवण्याचाही काही प्रस्थापितांनी वारंवार प्रयत्न केला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करताना म्हटलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशात जन्माला यायला हवे होते. ते आमच्यासाठी सूर्य नव्हे, या पृथ्वीवरील प्रज्ञा सूर्य आम्ही त्यांना मानलं असतं, ज्या प्रज्ञा सूर्याने इथल्या महिलांच्या, कामगारांच्या, विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अज्ञान, विषमता आणि अन्यायाचा अंधार दूर केला असता, जाळून खाक केला असता. त्यामुळे या देशातील प्रत्येक चल आणि अचल वस्तूंवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. तर संविधानाची अंमलबजावणी, संविधानाचं रक्षण आणि त्याचं संरक्षण हे होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा समविचारी माणसांनी लढा उभा करणं ही काळाची गरज आहे. तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तुमच्या सूचना ह्या स्वागतप्रिय असतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करा, शेअर करा.